नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजेच सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर ह्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून आपल्याला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपण व्हिडिओ तर पाहता परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाहो, तर तसं न करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या शेतकरी बांधवाचं नवीन यूट्यूब चॅनल आहे आणि आपल्यापर्यंत आम्ही सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हवामानाचे व्हिडिओ असतील, मनोरंजनचे व्हिडिओ असतील, राज्य शासन केंद्र शासनाच्या ज्या काही जी आरनुसार योजना असतील तर त्या योजनेची आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पोहोचवण्याचा आम्ही सदैव प्रयत्न करत असतो आणि करणार. तर आपल्या शेतकरी बांधवाचं नुकसान होऊ नये त्यासाठी आम्ही हवामान विभागाच्या ज्या काही इन्फॉर्मेशन असतील तर त्या इन्फॉर्मेशनचे आम्ही व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढे व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, गेले काही दिवस पावसाला सुरुवात झालेली असून जे थांबलेला पाऊस होता तो पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्यात आणि महाराष्ट्र राज्याच्या इतर शेजारील राज्यांमध्ये अतिमुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. तर आपण पुढील काही दिवसांमध्ये परतीच्या पावसाचा जो प्रवास आहे तो कशा स्वरूपाचा राहणार आहे आणि महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रालगतील काही भागांमध्ये त्याचा प्रवास कसा राहणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर आपण बघू शकता बंगालच्या उपमहासागराचे क्षेत्र निर्माण झालेलं आहे, तर ते महाराष्ट्राच्या दिशेने पुन्हा एकदा येताना आपण पाहत आहोत की विशाखापट्टणम आणि भुवे भुवनेश्वरच्या जो सागरी तट आहे त्या भागातून ते महाराष्ट्रामध्ये येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि महाराष्ट्रातील पुढील काही दिवस महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत आणि त्यासाठी आपण आपल्या पिकांची आणि आपण स्वतःची काळजी कशी घ्यायची तर ते आपण आपल्या भागामध्ये कशा प्रकारे पाऊस पडणार आहे तर ते पाहणार आहोत. तर आपण बघू शकता महाराष्ट्रातील जो सर्कल तयार झालेला आहे तो सर्कल आपण पाहत आहात की आणि अंदमान निकोबारच्या ज्या सागरी तटालगत जे क्षेत्र निर्माण झालेलं आहे तर आपण बंगालच्या उपमहासागरातील जे क्षेत्र निर्माण झालेलं आहे त्याचा आपण पाहणार आहोत की आपण बघू शकता गेले काही दिवस बंगालच्या उपमहासागरात आणि अंदमान निकोबारच्या ज्या भागामध्ये जे क्षेत्र निर्माण होत आहे आणि ज्या बंगालच्या उपमहासागरातून बंगालच्या खाडीतून विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या आपण त्या साईडहून आपण बघत आहात की ते क्षेत्र विजयवाडा आणि नेल्लोर चेन्नईच्या साईडहून आपल्या महाराष्ट्राकडे येताना आपण पाहत आहात. तर आपण त्यासाठी आपण आपल्या महाराष्ट्रात पावसाचा कसा प्रमाण राहणार आहे तो पाहणार आहोत. तर आपण बघू शकता महाराष्ट्रातील सोलापूर, नांदेड, अकोला, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नाशिक या भागामध्ये पुढील काही तासांमध्ये पावसाला मुसळधार सुरुवात होणार आहे. तर अकोला, नागपूर या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता, रायपूर या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर नांदेड, अकोला आणि नागपूर, सोलापूर आणि कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा पुढील काही तासांमध्ये अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तर वाशिम, नांदेड आणि लातूर, औरंगाबाद, अहमदनगर या भागामध्ये सुद्धा पावसाला मुसळधार सुरुवात होऊ शकते. तर चंद्रपूर या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता, यवतमाळ या भागामध्ये सुद्धा, अकोला, अमरावती या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे. आपण शेतामध्ये जाताना आपली स्वतःची काळजी घेऊन जा घेणे गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण बघू शकता सोलापूर आणि लातूरच्या भागामधील काही तुळजापूर, पेठ, बार्शी, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, बारामती, वडूज या भागामध्ये सुद्धा पुढील काही तासांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. त्यासाठी आपण खबरदारीची भूमिका घेणं गरजेचं आहे. तर दौंड, पुणे या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तर खोपोली, गोरेगाव, चिपळूण, कराड, विटा, सातारा या भागामध्ये सुद्धा पावसाला अति मुसळधार सुरुवात होऊ शकते. तर रत्नागिरी या भागामध्ये सुद्धा, राजापूर या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता की काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे, तर काही ठिकाणी पाऊसला सुरुवात होणार आहे. तर मुंबईलगतील कल्याण, डोंबिवली, जुन्नर, खेड, पुण्यालगतील काही भाग या भागामध्ये पुढील काही तासांमध्ये वातावरण तयार होऊन मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होऊ शकते. तर आपण आपल्या परिवाराची आणि आपण शेतामध्ये इतर बाहेर कुठेही कामाव्यतिरिक्त जाऊ नये आणि आपल्या परिवाराची आणि आपली काळजी घेणं गरजेचं आहे.
तर मित्रांनो, आपण बघू शकता की महाराष्ट्र आणि महाराष्ट्रालगतील सर्व राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रातील सर्व तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये पावसाला पुढील काही तासांमध्ये सुरुवात होणार आहे. तर प्रामुख्याने आपल्याला सांगायचा मुद्दा हा आहे की आपण बघू शकता हा जो सर्कल तयार झालेला आहे विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या साईडला हे चक्रीवादळा स्वरूपाचं सर्कल तयार झालेलं आहे बंगालच्या उपमहासागरात. तर ह्याचा पुढील काय प्रवास कसा राहणार आहे तर त्याच्यावर आपण नजर ठेवून आहोत. जर हे चक्रीवादळाचं जे क्षेत्र निर्माण झालेलं आहे तर त्याचं जर रौद्र रूप त्याने धारण केलं तर पुढील जी वाटचाल आहे त्याची ही त्याच्या ज्या दिशेने ते जाणार आहे तर त्याच्यावर आपण नजर ठेवून आहोत आणि आपण आपल्यापर्यंत हे क्षेत्र निर्माण झालेलं आहे तर त्याचा महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रालगतील काही राज्यांमध्ये परिणाम होऊ शकतो का हे आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही पोहोचवणार आहोत. तर आम्हाला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आपल्याकडे पावसाची काय स्थिती आहे, आपल्या भागामध्ये पाऊस किती व कशा स्वरूपाचा झाला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपण कुठून व्हिडिओ पाहता ते नक्की लिहा. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.